जम्मू काश्मीरच्या पेहलगाममध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर हल्ला केला असून या गोळीबारात 28 पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. संपूर्ण देशाला हादरवून टाकणाऱ्या या घटनेनंतर केंद्र सरकार पूर्ण ॲक्शन मोडवर आलेलं दिसतंय. हल्ला घडल्यानंतर काही तासातच गृहमंत्री अमित शाह काश्मीरला रवाना झाले. त्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली, लष्करी अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली आणि जखमी व मृतांच्या नातेवाईकांची भेट घेतली. शहा यांनी स्पष्ट शब्दात म्हटलंय, दहशतवाद्यांना सोडणार नाही. दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांचा सौदी अरेबियाचा दौरा अर्धवट सोडत भारतात परत येत तातडीने राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्यासोबत बैठक घेतली. या बैठकीत तीनही सैन्य दलांना हाय अलर्टवर ठेवण्याचे आदेश देण्यात आले. या घटनेचा तपास NIS म्हणजेच नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीकडे सोपवण्यात आला असून NISचं एक पथक काश्मीरमध्ये दाखल झालं आहे. TRF या दहशतवादी संघटनेनं हल्ल्याची जबाबदारी घेतली असून त्यांच्या विरोधात केंद्र सरकारनं मोठी कारवाई सुरू केली आहे. पाकिस्तानचा या हल्ल्यात हात असल्याचा संशय व्यक्त केला जात असून जरी त्यांनी आमचा काही संबंध नाही असं दावा केला असला तरी त्यांच्या लष्कर सध्या अलर्टवर आहे. त्यांच्या लढाऊ विमानाने सीमेलगत गस्त सुरू केल्याचं समोर आलंय. दुसरीकडे आंतरराष्ट्रीय स्तरावरून भारताला मोठा पाठिंबा मिळाला. अमेरिका, रशिया, इराण, इस्रायल यांसारख्या देशांनी हल्ल्याचा निषेध करत भारताला दहशतवादी विरोधात भूमिकेचं समर्थन केलं आहे. 2016मध्ये पठाणकोट आणि 2019च्या पुलवामा हल्ल्यानंतर भारतानं SurgicalStrike व एअर स्ट्राईकच्या माध्यमातून जोरदार प्रत्युत्तर दिलं होतं. त्यामुळे आता पेहेलगाम हल्ल्यानंतर भारत काय पाऊल उचलतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. सध्या पेहेलगाम परिसरात आणि जंगलांमध्ये मोठ्या प्रमाणावर सर्च ऑपरेशन सुरू आहे. ड्रोन आणि हेलिकॉप्टरच्या मदतीने दहशतवाद्यांचा शोध घेण्यात येतोय. तुम्हाला काय वाटतं, भारत सरकारने हल्ल्याचं उत्तर सर्जिकल स्ट्राईकने द्यावं का? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण अपडेटसह Digital News Marathi या न्यूज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.